MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. पाकिस्तानातील पहलगाम हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेलेला असतानाही येत्या चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारत पाकिस्तान क्रिकेट सामना आयोजित करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाबद्दल संताप व्यक्त करण्यात आलाय. आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय की एका बाजूला सरकार ऑपरेशन सिंदूर या नावानं मोहिमा राबवते आणि दुसऱ्या बाजूला पाकिस्तानशी सामना खेळून माता भगिनींच्या सिंदूरचा अपमान करते. या दुटप्पी भूमिकेविरोधात माझं कुंकू माझा देश या घोषणांसह शिवसैनिकांनी जोरदार हल्लाबोल केला. या आंदोलनात निषेध व्यक्त करण्यासाठी प्रतिकात्मक स्वरूपात सिंदूर पॅक करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. या माध्यमातून सरकारच्या निर्णयाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली व सामना तात्काळ रद्द करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. आंदोलनावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सूर्यकांत नाना घाडगे, शहर प्रमुख कमरुद्दीन भाई खतीब, उपतालुका प्रमुख गोरख यजगर, तुषार इंगळे, नाजरा विभाग प्रमुख अनिल खरात, शरद गुरव, विभाग प्रमुख रघुनाथ दादा आयवळे, महूद शहर प्रमुख असलम मुलाणी, संतोष खडतरे, शाखा प्रमुख सुधीर आहेरकर, अनिल आहेरकर, प्रकाश चौगुले, खिलारवाडी ग्रामपंचायत सदस्य अमर कोळी, नामदेव सरगर, अर्जुन घाडगे, खंडू जाधव, विष्णू घाडगे, सोमनाथ जाधव, विकास ननवरे, समाधान घोडके यांच्यासह तमाम शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या आंदोलनामुळे काही काळ सांगोल्यात उत्स्फूर्त वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलीस बंदोबस्त असल्यानं संपूर्ण कार्यक्रम शांततेत पार पडला. पाकिस्तान विरोधात ठोस भूमिका घेऊन सामना रद्द करावा अशी मागणी उपस्थित शिवसैनिकांनी सरकारकडे केली आहे.